अगरवूडची झाडं आहेत, म्हणजे ही रोपं आहेत, लोडिंग होते आहे, कुठे जाणार आहेत त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. आणि जास्तीत जास्त अगरवूडच बघायला मिळत आहेत. बघा रोपं पण चांगली वाटत आहेत. तर इथे आपले भाऊ आहेत. भाऊ, आता हे जे अगरवूडची रोपं आहेत ना, कुठे जाणार आहेत?
नमस्कार, आपण पुन्हा भेटत आहोत. अगरवूडची ही जी झाडं चालली आहेत ही मंडणगडला चाललेली आहेत.
हां हां.
अजित पाटील म्हणून हे शेतकरी आहेत, त्यांचं कुटुंब ते आता हळूहळू शेतीमध्ये डेव्हलपमेंट करत आहेत. तर त्या संदर्भात गेल्या वर्षी आपण अगरवूडवरती एक छोटा व्हिडिओ केला होता. तर लोक आता कोकणात अगरवूडची प्लांटेशन काय म्हणजे चंदन, रक्तचंदन, सागवान अशी लागवड सोबत आता एक इनिशियल भविष्यातल्या इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून लोक अगरवूडचं प्लांटेशन करत आहेत. अगरवूडचा आम्हाला ह्या वर्ष 2 वर्ष आलेला अनुभव म्हणजे हे पूर्णपणे ह्याला जंगली जनावरांचा काही त्रास नाही. म्हणजे आम्ही पूर्ण पूर्ण ओपन जंगलामध्ये त्याचं प्लांटेशन केलेलं आहे, तर त्याला जंगली जनावरांचा त्रास नाही.
हम्म, हम्म.
आणि साधारण त्याला एक पहिले 2 वर्ष तरी त्याला पाणी देणं गरजेचं आहे. आणि झाडांची ग्रोथ फार चांगली होती आणि ह्या कोकणाच्या क्लायमेटला तर खूप उत्तम त्याची लागवड होत आहे. आणि ही आता 500 झाडं मंडणगडला चाललेली आहे.
हम्म. 500 चालले, 500 चाललेले आहेत.
500 झाडं, 500 झाडं हो.
मग किती वर्षाची आहे ती?
ही साधारण 1.5 वर्ष प्लसची सगळी झाडं आहेत, काय 1.5 वर्ष प्लसची.
ओके
आणि आता ह्याला यांनी लागवड आता ह्या 15 जून 20 जून नंतर त्याची लागवड करणार आहे.
ओके. मग 1.5 वर्षाची रोपं लावून 2 वर्ष अजून पाणी देणं गरजेचं आहे.
हो, त्याला पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिलं तर ते चांगलं हिरवगार राहतं.
हम्म.
ह्याची हिरवी पानं जी आहेत, जर आपण यूट्यूबवर किंवा गुगल केलं तर हिरवी पानं देखील ही हर्बल टीसाठी यूज केली जातात.
हम्म, हम्म.
त्याच्यावरती आमचा थोडा अजून रिसर्च सुरू आहे. जर त्याचा काय वापर करता येतो, ते जर भविष्यात सोर्स आला तर एक एक्स्ट्रा सोर्स ऑफ इन्कम शेतकऱ्यांसाठी निर्माण होऊ शकतो.
गेल्या वर्षी पण मी सांगितलं, त्यावेळी बोललो होतो की कातळावर पण चालतील का हे?
कातळावरती अजून तसा कोणी प्रयोग केलेला नाहीये, पण कोणीतरी एक 5-10 झाडांचा जर प्रयोग केला त्यांच्या इनिशिएटिव्हने तर तो आपल्यासाठी पण एक अभ्यासाचा आणि रिसर्चचा भाग होऊन जाईल. अजून तरी कोणी तसं ट्राय केलेलं नाहीये.
हम्म. आता या वर्षी आता आता तर 500 झाडं चालली आहेत, तर ह्याच्या अगोदर किती झाडं गेली आहेत?
टोटल 2-3 हजार झाडांचा लॉट होता, त्यातली आता ही 500 झाडं घेऊन चाललेली आहेत. आणि ऑलरेडी यावर्षी बुकिंग बऱ्याच प्रमाणावरती असल्यामुळे ही जी शिल्लक आहे ती आता सगळी पाठवून द्यायची शिल्लक राहिलेली आहे.
हम्म. ओके. मग आता ज्या मंडळींना पाहिजे असेल तर त्यांना मिळू शकेल का?
त्यांना मिळू शकेल, त्यांनी फक्त थोडं फोन करून किंवा इंटिमेशन देऊन बुकिंग करून ठेवणं गरजेचं आहे. त्या महिन्या 2 महिन्याच्या स्पॅनमध्ये मी झाडं देऊ शकतो.
ओके ओके. पण अगरवूडची झाडं आपण 12 महिने लावू शकतो का, ज्याच्याकडे पाणी असेल तर?
नाही, शक्यतो पावसाळ्यातच लावावीत. म्हणजे पहिले 4 महिने तुम्हाला पाणी द्यायचा प्रॉब्लेम होत नाही आणि ते 4 महिने झाडं सेटल होऊन जातात.
हां हां.
कारण की ऑक्टोबर हीट किंवा त्याच्यानंतर उन्हाळ्यात लावायची म्हटलं तर ते सेटल व्हायचे चान्सेस कमी आहेत.
हम्म. ओके
त्यामुळे शक्यतो जून जुलै या महिन्यात लागवड केलेली कधीही चांगलं आहे.
ओके. पण 12 महिने पाणी असेल तर?
12 महिने पाणी असेल तर काही त्याला हरकत नाही काय, आणि त्याला ओपन एन्व्हायरमेंटमध्ये पण लावू शकता आणि शॅडोमध्ये पण तुम्ही लावू शकता, दोन्ही क्लायमेटमध्ये ते होऊ शकतं असं.
हम्म, हम्म. ओके. तर आता हे तर चालले मंडणगडला चाललेले आहेत.
हे मंडणगडला चाललेत. आणि मुळात अगरवूडचं कल्टिवेशन जे आहे ना, जिथे हेवी रेनफॉल एरिया, जिथे पाऊस चांगला होतो त्या भागात चांगलं होतं, कारण की हे मूळ याचा बेस आसामचं क्रॉप असल्यामुळे ह्या कोकणाच्या क्लायमेटला तर सर्वात उत्तम होत आहे.
ओके ओके. आता विदर्भाच्या मंडळींना पाहिजे असेल नागपूरच्या मंडळींना पाहिजे असेल अगरवूडचं तर पॉसिबल आहे तिथे?
हो, पॉसिबल आहे, कारण की आमची फणसाची झाडं जातात तिकडे, पण त्याने ट्रायल करणं गरजेचं आहे.
हां. ओके.
म्हणजे कोणीतरी तिथे पहिले 50-50 झाडांचं लागवड करून त्याची एक वर्षभरात ग्रोथ, ते फोटोग्राफ्स मला शेअर केले, त्याच्या ग्रोथ समजून जाईल. आणि तसं जर असेल तर मग तिकडची लोकं देखील लावू शकतात, फक्त तिथं ते लागवड होणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
आम्ही लोकांना सजेस्ट काय करतो, हे कोकणात सक्सेसफुल झाल्यामुळे अशी 100, 200, 500 झाडांची लागवड होते.
हं, हं.
पण विदर्भ मराठवाड्यात अजून लागवड कोणी केली नाही. पण कोणी जर पहिले सुरुवातीला ट्रायल बेसिस 50 झाडं लावली, त्याच्यामध्ये डायबॅक काय येतो का किंवा त्याची ग्रोथ कशी होते, ते जर सक्सेस झालं तर 100% तिथे लागवड होऊ शकते.
हं, हं. भविष्यामध्ये 2000-3000 झाडं आपल्याला लावायची असेल अगरवूडची तर त्याला सबसिडी वगैरे मिळू शकेल का?
अजून शासन दरबारी तसं काही नाहीये, पण मी त्यासाठी जसं फणसासाठी प्रयत्न केला त्याचा रेट शासन दरबारी वाढवण्याचा, तर अगरवूड सध्या लोक लावत आहेत, तर त्याची नोंद देखील सातबारावर करून घ्यायचा आम्ही त्यांना सजेस्ट करतो.
हां.
आणि जर त्याला असेल तर त्याला बाबा अनुदानाच्या खाली आणता येतं का हा प्रयत्न राहील. आत्ता जरा थोडं एखादं गव्हर्नमेंटला आपण सांगण्याच्या वेळेला एक किमान एक 100 एकर किंवा 50 एकर लागवड असणं गरजेचं आहे, तेव्हा आपण सांगू शकतो की लागवड एवढी झाली तर तुम्ही याला अनुदानाचा तुम्हाला फायदा मिळवून द्या.
हं, हं.
असं
वा, तुमचा प्रयत्न चालूच आहे. आणि दुसरं म्हणजे आता ह्याला कुठली काळजी घेणं गरजेचं आहे?
ह्याला काही विशेष काळजी घेणं गरजेची नाही, ह्याला फक्त पाणी देणं गरजेचं आहे. लावताना तुमच्याकडे थोडंफार शेणखत असेल अर्धा गमेलं वगैरे, तर तुम्ही तेवढं दिलं तर सफिशियंट होऊन जातं.
ओके, प्राण्यांपासून काहीच प्रादुर्भाव नाही आहे.
प्राण्यांचं काय, आम्ही पूर्ण ओपन जंगलात लावलेलं आहे, त्याला जंगली जनावरांचा काही त्रास नाही. म्हणजे आतापर्यंत आम्हाला आलेला अनुभव.
हं, हं.
थोडं बाबा पण याच्याबद्दल गाईड करतील.
नमस्कार.
हां, बाबांनो, तुमची मेहनत आहे, त्याचं आज फळ तुम्हाला मिळालंच आहे.
हां, हां, हां. निश्चित, निश्चित.
तर आता तुम्ही अगरवूडचं पण आता करतायत, तर त्याबद्दल थोडीशी मला माहिती द्या की सुरुवात कशी केली तुम्ही?
हां. हां. आता अगरवुड हे मिथिलेशनी बरीचशी माहिती दिलेली आहे तुम्हाला.
हो हो.
काय, तर त्याच्यामध्ये फक्त थोडंसं ॲडिशन करतो मी. आता यूट्यूबला तुम्ही जर बघितलं, अगरवूड टाकलात तर त्याची सगळी माहिती आहे.
हं, हं.
आणि त्यांचं म्हणणं आहे की एक झाड 10 वर्षानंतर तुम्हाला 2 ते 2.5 लाख रुपये देईल.
हं, हं.
आम्ही असा हिशोब केला, मी 1350 झाडांची लागवड केलेली आहे आमची. तर आम्ही असा हिशोब केला की एवढे नको आम्हाला पैसे, 50,000 दिले तरी भरपूर झालं.
हं, हं.
आणि काहीच जर दिलं नाही, काहीच दिलं नाही तर माझ्याकडे 1300-1350 स्टंप माझे ही झाडं तयार आहेत. मी त्याच्यावरती काळी मिरी सोडेन आणि वर्षानुवर्ष लाखाने उत्पन्न घेईन.
अरे वा.
शेतकऱ्याने असा पण हिशोब केला पाहिजे.
हं.
काय म्हणजे माझं जंगल तसंच झालं, वाढलं, त्याच्यात उत्पन्न पण मिळतंय. काय काय नाही नाही, ह्याच्यावरच हे स्टंप आहेत, ह्याच्यावरच काळी मिरी जर चढवली तर लाखाने उत्पन्न मिळणार आहे भविष्यामध्ये.
त्या जोडीला काळी मिरी भेटल्या तर दोन हे स्टंप आहे. हा, बरोबर.
मी हा हिशोब केलेला आहे.
हे दुहेरी उत्पन्न झालं आपल्याला.
होय होय होय.
हा, म्हणजे एक तर निसर्ग वाचू शकतो, हा, आणि दुसरं म्हणजे आपल्याला काळी मिरीतून आपण चांगलं उत्पन्न घेऊन ग्रामस्थांना एक चांगला रोजगार देऊ शकतो.
निसर्ग वाचू शकतोय, उत्पन्न मिळू शकतं. बरोबर बरोबर. आणि
कारण की आता वरती झाडावर चढणारी माणसं खूप क्वचितच राहिलेली आहेत.
नाही, ते आपण एक 15 फुटापर्यंतच त्याची वाढ करायची काळी मिरीची. काळी मिरीची 15 फुटाची.
हं, हं, हं.
काय 10 वर्षांत तोडली तर पैसे मिळतीलच, जर रेट असेल तर.
हं, हं, हं.
रेट असणारच आहे, कारण जशी लागवड कमी आता वाढत चाललेली आहे.
हं, हं. हं,
काय सुरुवातीला लावतील त्यांना रेट हमखास मिळणार आहे.
हं. बरोबर आहे.
पण सपोज जर नाहीच मिळालं तर शेतकऱ्याने घाबरून जायचं नाही, बाबा एवढे लावले होते आता करू काय, आता तोडून टाकायला लागतील मला, तसा हिशोब नाही करता.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हे स्टंप झाले आणि निसर्गामध्ये आपण तेवढी झाडं लावली ह्याचा एक आनंद असतो.
हं.
काय हवेमधला कार्बन डायऑक्साईड ओढून घेतात, काय तो एक फायदा असतं.
हं, हं.
आणि आपल्याला उत्पन्न पण मिळणार आहे. काळी मिरी जर 2-2 वेल त्याच्यावर सोडले तर 3 वर्षानंतर उत्पन्न चालू होईल आणि ते लॉंग लाईफ मिळत राहील.
हं, हं. हो, आणि अगरवूडचं खूप काही गोष्टी करू शकतो आपण.
करू शकतं. होय,
फक्त एवढं की थोडासा वेळ देणं गरजेचं आहे, पेशन्स ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. हां, बरं. आपण साग लावतो, पण सागाला 30 वर्षाच्या 25-30 वर्ष जातात, बरोबर.
सागवाला पण 20-30 वर्ष. बरोबर.
पण साग लावलं तर सागाच्या बाजूला दुसरं झाड होत नाही, कारण सागाला हीट आहे. म्हणजे कोकणातलं साग, खैर आणि बांबू ह्या 3 झाडांच्या बाजूला दुसरं झाड होत नाही, कारण तिन्ही झाडाला खूप हीट असते.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
काय आणि साग ही इन्व्हेस्टमेंट म्हणून लोकं लावत असतात.
हं, हं.
एक 25-30 वर्षांना आपण तोडू, त्याच्यापासून मिळतील, पण त्याच्यापेक्षा जास्त ह्या झाडापासून मिळतील. आणि नाही मिळाले तर 10 वर्षानंतर आपण काळ्या मिरीचा प्रयोग करू आणि ती त्याच्यानंतर 3 वर्षानंतर उत्पन्न चालू होईल.
नाही मिळणारच, कारण की प्रत्येक झाड आहे ना चांगलं उत्पन्न देऊनच जातं.
काय हां, निश्चित निश्चित देते. ते जंगली असू दे नाही तर कसं असू दे.
फक्त कुठलंही असू दे, फक्त एवढं की थोडंसं कळ काढणं गरजेचं आहे.
काय कळ काढणं आणि थोडी मेहनत घ्यायची आणि काय होऊ शकतं आपल्याकडे ते कळलं पाहिजे फक्त, एवढं जर केलं.
हं, हं. हो, आणि तोपर्यंत आहे ना आपल्याकडे याचा अभ्यास अजून ज्ञान वाढेल आणि मार्केटमध्ये याची व्हॅल्युएशन पण वाढून जाईल.
बरोबर, निश्चित निश्चित.
तर इथे नमस्कार बाबा, आपलं नाव कसं, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, अजित मनोहर पाटील. मी गराडी मंडणगड. मी आहे भांडूप मुंबईचा, पण इथे वडिलांच्या कारकिर्दीत जी जमीन घेतली होती त्याच्यात आंबा, काजू असं पिकं घेतात, पण हे वेगळं काहीतरी पीक म्हणून एक व्हरायटी म्हणून लावण्याचा मी हे करतो.
हां हां. अगरवूडची माहिती कशी मिळाली तुम्हाला?
यूट्यूबवरती मिळाली मला.
यूट्यूबवर मिळाली.
हो,
तर आता तुम्ही किती झाडं घेऊन चाललेत?
मी 500 झाडं आहेत. एक प्रयोग तत्वावरती घेऊन जाते, पुढे पुन्हा एक्सपांड करायचा असं विचार करतो.
500 झाडं घेऊन चाललेले आहेत.
लाँग टर्मचं इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने करतो मी.
हेच मेन पाहिजे, लॉंग टर्मचा विचार करणं गरजेचं आहे.
हो.
थोडंसं थांबलात तर भविष्यामध्ये चांगलं रिझल्ट चांगले मिळणार आहेत, आउटपुट चांगले आहेत.
रिझल्ट्स चांगले आहेत आणि त्याचे आउटपुट पण चांगले आहेत म्हणून. हो, पेशन्स.
फक्त पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. हो हो, श्रद्धा आणि सबुरी असणं गरजेचं आहे.
हां, श्रद्धा आणि सबुरी.
तर तुम्ही आता अगरवूड लावणार आहे, अजून कुठली झाडं लावणार आहे तुमच्या?
व्यतिरिक्त काय वनशेतीशी निगडीत जी असतील, जी फायदेशीर होतील, 33 एकर जमीन आहे.
हं, हं. किती एकर जमीन आहे आपली? 33 एकर जमीन आहे. मग आज 33 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लागवड करताय. तुमचा हा मुलगा आहे
हो, अकोले कृषी विभागामध्ये त्याचं ॲडमिशनचं प्रोसिजर मध्ये आता ॲडमिशन घेणार 11वी 12वी.
दापोली कृषी, ओके, BSc Agri करणार आहे.
हां, हो.
अरे वा वा वा. म्हणजे पुढच्या पिढीला जी राखलेली जमीन आहे किंवा घेतलेली जमीन ते पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे.
हां, फक्त मुंबई म्हणून असं नाही आहे, आम्हाला गावाकडचं आणि शेतीचं, कारण बेसिकली आम्ही शेती व्यवसाय शेतीचाच आहे आमचा, शेतकरीच आहोत आम्ही.
होय ना, शेतकरीच आहे तुम्ही.
हो.
तुझं नाव कसं?
माझं नाव मंथन पाटील.
मंथन पाटील.
हां, आता मी 11th 12th admission झालं आहे माझं भांडूपमध्ये.
तो आता तू काय करतोयस? भांडूपमध्ये, ॲग्रीमध्ये,
नाही, सायन्स, प्लेन सायन्स.
प्लेन सायन्समध्ये. मग
मग नंतर मग 12th झालं की मी ॲग्रिकल्चरमध्ये जाणार.
वा, बघा मंडळी, आता हा 11वी 12वी आता सायन्स करतोय, पुढे BSc agri करणार. असे तरुण मुलांनी सायन्स घेऊन ॲग्रिकल्चर करून असं कोकणाचं नाव मोठं करायला पाहिजे, कारण की कोकणामध्ये काय नाही होत, सगळं होतं, फक्त एवढं की थोडंसं वेळ देणं गरजेचं आहे, तरुण पिढीने येणं गरजेचं आहे, कारण की गाव बंद होत चाललेले आहेत. आता तुम्ही पण आता तुमच्या मुलाला आता तुम्ही ह्याबद्दल निसर्गाबद्दल प्रेम देताय आणि त्याला ह्या गोष्टीबद्दल माहिती पण देतायत. तर तू तरुण मुलांना काय सांगशील? आज तुझ्या वयातल्या मुलं आहेत जे शहराकडे गाव सोडून मुंबईला चालले आहेत, मेट्रो सिटीमध्ये चालले आहेत, तू काय सांगशील त्यांना?
त्यांना म्हणजे असं एक वाटलं पाहिजे की गावाकडचं थोडं लक्ष देऊन गावाला डेव्हलप केलं पाहिजे,
हं.
प्रेम केलं पाहिजे.
हं, हं.
तर मदत केली पाहिजे गावाला की
हं, हं. आणि आता निसर्ग जो आहे, आपलं जी झाडं आहेत ही वाचवणं गरजेचं आहे आणि वाढवणं पण गरजेचं आहे.
हां, वाचवणं गरजेचं. हां.
आणि थोडं पावसाचं प्रमाण पण कमी होत चाललंय कोकणामध्ये.
हो, कोकणामध्ये.
का कारण झाडं अस्तित्वात राहिली नाही आहेत, म्हणून ह्या निदान तरी राहतील.
नाही.
जे ह्यांनी सांगितलं पुढच्या पिढी म्हणजे नाही म्हणजे मिरी तरी आपण वरती चढून काहीतरी उत्पन्न घेऊ शकतो.
पुढच्या पिढीच्या हिशोबाने.
हं, हं.
झाडं असल्याने सगळं होईल ना, म्हणजे पाणी पण ढग
वाढणार.
पाणी पण आपल्याला मिळेल,
मिळेल.
मिळेल, सेव्ह होऊन जाईल,
सेव्ह होऊन जाईल ते.
ऑक्सिजन लेवल.
तर यांनी आता बरोबर आहे, यांनी 500 झाडं घेतली आहेत अगरवूडची.
ऑक्सिजन लेवल वाढेल.
मिथिलेश भाऊ, बऱ्याच मंडळींचा एक प्रश्न आहे की आज अगरवूडची झाडं लावली तर भविष्यामध्ये मार्केट कुठे आहे?
बोला. त्याचं भविष्यातलं अजून ही नवीन कल्टिवेशन होणारा क्रॉप आहे, जे आपल्या महाराष्ट्राच्या कोकणाच्या क्लायमेटमध्ये होतं.
हं, हं.
मी जेव्हा फिरतो साऊथच्या स्टेट्समध्ये, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, इथं खूप मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड होत आहे.
हं, हं.
आणि तिथे आता इनॅक्युलेशन जे आपण 6व्या 7व्या वर्षी करतो आणि ते 10व्या वर्षी तिथं व्यापारी येऊन जागेवर तोडून, जसं आपल्याकडे साग घेऊन जातात, खैर घेऊन जातात, तशा पद्धतीनं आहे.
हं, हं.
इथं आपल्याकडे एक सस्टेनेबल एक 5-10 हजार झाडांची जर सुरुवातीला लागवड झाली तर ती जर आम्हाला शक्य झालं तर इनॅक्युलेशनची टीम देखील आम्ही तयार करायचा आमचा प्रयत्न आहे. तसं जर झालं तर ते काय काय लोक जे इनॅक्युलेशन करतात तेच विकत घेतात किंवा इनॅक्युलेशन करणारी टीम वेगळी आणि विकत घेणारे वेगळे, अशा सध्याला आहेत.
हं, हं.
ते कॉन्टॅक्ट्स आपण शेतकऱ्यांना डिरेक्टली, जे आता माझी स्वतःची 1300 झाडांची लागवड आहे, तेच जे मला लागतील ते शेतकऱ्यांना मी कॉन्टॅक्ट देतो.
हं, हं.
आत्ता हे नव्यानं डेव्हलप होणारं क्रॉप आहे आपल्या क्लायमेटला आणि मुळात सर्वात चांगलं आहे की हे आपल्या क्लायमेटला खूप उत्तमरित्या त्याची ग्रोथ होत आहे.
तर मंडळी, तुम्हाला अगरवूडबद्दल अजून माहिती पाहिजे असेल ना तर भाऊंचा नंबर दिलेला आहे, मिथिलेश भाऊंचा, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला पूर्ण अगरवूडबद्दल माहिती मिळून जाईल.
नक्कीच माहिती आहे 100%.
धन्यवाद भाऊ.
Thank you, thank you.